बदलत्या हवामानाचा किंवा या वाढत्या उन्हाचा सगळ्यात जास्त लवकर त्रास होतो तो म्हणजे लहान मुलांना. आपण जर बघितलं तर हल्ली जर जे आई-वडील आहेत, पालक जे आहेत ते दोघेही नोकरी करणारे असतात आणि त्यामुळे जर मूल आजारी पडलं तर बऱ्याचशा वेळेला ऑफिसेसला सुट्टी घेणं किंवा डॉक्टरच्या वेळेप्रमाणे आपलं ऑफिसचं टायमिंग ॲडजस्ट करणं या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडून साहजिकच त्यांना कराव्या लागतात त्या सगळ्या गोष्टी. आणि यासाठीच मी तुम्हाला एक खूप छान ॲप सांगणार आहे ज्याच्या थ्रू डॉक्टर अगदी ऑनलाईन तुम्हाला प्रिस्क्रिप्शन पाठवून तुम्ही औषधं विकत घेऊ शकता आणि तुमच्या मुलावर उपचार करू शकता. या ॲपचं नाव आहे the predict network, TPN असं तुम्ही टाकलं तर तुम्हाला नक्कीच हे ॲप प्ले स्टोअरवरती किंवा मग तुमच्या आयफोनवरती नक्कीच मिळणार आहे ॲप स्टोअरवरती. तर ह्यासाठी तुम्ही हे ॲप डाउनलोड केल्यानंतर या ॲपमध्ये तुमच्या मुलाला काय होतं आहे हे तुम्हाला डॉक्टरांना कळवायचं आहे. 300 डॉक्टरांची टीम जी आहे ती या ॲपमध्ये रजिस्टर केलेली आहे. तुमच्या मुलाला कुठल्याही प्रकारचा त्रास होत असेल तर तुम्ही फक्त डॉक्टरांना क्वेरी विचारायची आहे की माझ्या मुलाला समजा ताप येतोय तर मग त्याच्यावरती डॉक्टर नक्कीच औषधं लिहून देऊ शकतात. इन केस तुम्ही जर कुठे बाहेरगावी फिरायला जरी गेला असाल तरी हे ॲप तुम्हाला नक्कीच उपयोगी पडतं. कुठे आपण गेलो असू किंवा मग तुम्ही नोकरीनिमित्ताने बाहेर असाल आणि तुमच्या मुलाला अचानक घरी काही त्रास होत असेल तर तुम्ही डॉक्टरांकडून नक्कीच हे प्रिस्क्रिप्शन घेऊ शकता आणि त्याच्या थ्रू औषधं मागवू शकता. हे जे ॲप आहे ह्याच्यामध्ये जवळजवळ 11 भाषांमध्ये हे ॲप तुम्ही वापरू शकता. अगदी भारतातील वेगवेगळ्या प्रकारच्या म्हणजे मराठी, हिंदी, गुजराती, तेलुगू, तमिळ अशा वेगवेगळ्या प्रकारच्या भाषा आहेत, त्याच्या थ्रू तुम्ही हे ॲप नक्कीच वापरू शकता. हे जे मी तुम्हाला सांगितलं की प्रिस्क्रिप्शन वगैरे तुम्ही डॉक्टरांकडनं घेऊ शकता, या प्रिस्क्रिप्शनसाठी तुम्हाला वर्षाकाठी 500 रुपये भरायचे आहेत. म्हणजे तुम्ही एकदा 500 रुपये भरले तर वर्षभरातनं कितीही वेळा डॉक्टरांकडून कुठल्याही क्वेरीसाठी म्हणजे कुठल्याही शंकेसाठी तुम्ही डॉक्टरांकडून प्रिस्क्रिप्शन घेऊन त्याच्या मार्फत औषधं नक्कीच विकत घेऊ शकता. त्यामुळे नक्कीच तुमच्यासाठी हे ॲप जे आहे ते बेनिफिशियल ठरणार आहे. TPN app download केल्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये तुमचा मोबाईल क्रमांक टाकायचा आहे आणि त्यानंतर ते जे आहे ते लॉग इन होतं, त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचा पासवर्ड सेट करावा लागणार आहे. आणि हे सगळं लॉग इनची प्रक्रिया जी आहे ती तुम्ही पूर्ण केल्यानंतर तुम्हाला एक अशी विंडो दिसेल, ह्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या मुलाचा फोटो, मुलाचा किंवा मुलीचा, मग त्या तिथे दिलेला पर्याय अजून एक आहे तो म्हणजे तुम्हाला मुलगी आहे का मुलगा आहे ते सुद्धा तुम्हाला ह्याच्यामध्ये भरायचं आहे. आणि त्यानंतर तुमच्या मुलाची जी आहे ती जन्मतारीख याच्यामध्ये टाकायची आहे. ह्याच्यानंतर जी आहे ती पूर्ण प्रोफाईल तुमच्या मुलाची नक्कीच क्रिएट होणार आहे आणि त्याच्यानुसार तुम्हाला जर एक किंवा दोन मुलं असेल तुम्ही तशीही प्रोफाईल दोघांचीही तयार करू शकता एकाच ॲपमार्फत. त्यानंतर तुम्हाला ह्याच्यामध्ये पाहिलं तर वेगवेगळे पर्याय नक्कीच पाहायला मिळतील.
तुम्ही ती प्रोफाईल तयार केलेली एडिट करू शकता, चेंज करू शकता किंवा मग मेडिकल हिस्ट्री म्हणजे तुम्ही त्याच्यामध्ये काय काय टाकलं आहे की आधी त्याला कधी काय झालं होतं किंवा त्याला काय खाल्ल्याने काय त्रास होतो, ही सगळी जी माहिती आहे मेडिकल हिस्ट्री ती नक्कीच तुम्हाला या टॅबमार्फत मिळणार आहे. त्यानंतर ग्रोथ चार्टसुद्धा ह्याच्यामध्ये दिलेला आहे. त्यानंतर बुक अँड अपॉइंटमेंट, तुम्ही डॉक्टरांची अपॉइंटमेंटसुद्धा फिक्स करू शकता, ती पण अगदी ऑनलाईन. त्यामुळे एकंदरीतच हे ॲप जे आहे ते अगदी वेळ वाचवण्यासाठी योग्य ॲप तुमच्यासाठी ठरू शकतं. याचशिवाय ह्याच्यामध्ये अजूनही बरेचसे पर्याय आहेत. त्याच्यामध्ये रेकॉर्ड आहे, तुमचे वेगवेगळे जे रेकॉर्ड असतील ते ह्याच्यामध्ये असतील, त्याच्यामध्ये प्रिस्क्रिप्शन येईल किंवा मग तुम्ही अजून काही त्याच्यामध्ये सेव्ह करून ठेवलेलं असतील तर ते पर्यायसुद्धा नक्कीच तुम्हाला यामधनं दिसणार आहेत. त्याच्यानंतर वॅक्सिन्स जे आहेत ते तुम्ही ह्याच्यामध्ये नक्कीच ॲड करू शकणार आहात. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये तुम्ही पालकांची म्हणजे तुमची स्वतःची माहितीसुद्धा नक्कीच सेव्ह करून ठेवू शकता, पालकांचं नाव, त्याच्यानंतर ईमेल ID, mobile क्रमांक आणि त्याच्यासोबतच तुम्ही तुमचा ॲड्रेससुद्धा ह्याच्यामध्ये सेव्ह करून ठेवू शकता, जेणेकरून जर तुम्हाला कधी इमर्जन्सी डॉक्टरांची गरज लागली तर डॉक्टर नक्कीच तुमच्या सेवेसाठी घरी येतील. अगदी तुम्ही घरी नसाल तरीसुद्धा डॉक्टर येऊन तुमच्या मुलांची काळजी नक्कीच घेऊ शकता. त्यामुळे एकंदरीतच तुम्ही पाहिलं तर हे ॲप जे आहे ते तुमच्यासाठी किंवा तुमच्या मुलांसाठी नक्कीच योग्य ठरू शकतं आणि त्याशिवाय तुमची वेळ देखील हे ॲप नक्कीच वाचवू शकतं. कॅमेरामॅन श्रीकांत सह मी स्वरदा वाघुले, ABP माझा, मुंबई.